पंधरा ऑगस्टपासून सोलापूर
हिरकणी ही रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावात राहणारी एक साधी गवळण, दूध विकणारी स्त्री होती.
जवळपास दीड कोटी केलाय.
ती रोज आपल्या तान्हुल्या बाळाला घरी ठेवून गडावर दूध विकायला जात असे.
त्रास करत असल्याची
शिवाजी महाराजांच्या कडक नियमानुसार सूर्यास्तानंतर गडाचे दरवाजे सुरक्षेसाठी बंद केले जात आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतरच उघडत.
मुंबई महापालिकेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना अनुग्रह अनुदान देण्याची मागणी म्युनिसिपल युनियननं केलेली आहे.
अशक्यप्राय धाडस. एके दिवशी दूध विकायला उशीर झाल्यामुळे हिरकणी गडाचा दरवाजा बंद होण्यापूर्वी वेळेत पोहोचू शकली नाही.
कामगारांकडून माध्यमातून देखील महापालिका
दरवाजा बंद झाल्यावर तिने शिपायांना घरी जाऊ देण्यासाठी खूप विनंती केली, पण महाराजांचा नियम मोडण्यास कुणी तयार नव्हते.
मागणी करण्यात आली.
तिचे लहान बाळ एकटे घरी उपाशी असेल या विचाराने तिचा जीव कासावीस झाला.
उबाठा शिवसेनेच्या बेस्ट कामगार आमदार सचिन अहिरे करण्यात आली आहे.
बाळासाठी तिचे मातृप्रेम इतके तीव्र होते की तिने आपल्या जीवाची पर्वा न करता रात्रीच्या अंधारात गडाच्या तटबंदीजवळ असलेल्या खडकाळ व अतिशय धोकादायक कड्यावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला.
पराभव बेस्ट कामगार राजीनामा दिला होता.
हे जवळपास अशक्य आणि आत्मघाती धाडस होते, पण केवळ आपल्या बाळापर्यंत पोहोचण्याच्या इच्छेने तिने तो कडा उतरून सुरक्षितपणे पायथ्याशी असलेल्या आपल्या गावात पोहोचून बाळाला भेटले.
सोलापूर जिल्ह्यातील वाळकीमध्ये पुराच्या पाण्यात रडून आलेल्या सहा वर्षांची चिमुकल्याला वाचवताना मृत्यू झाला. उर्फ डेव्हिड सतीश बेचाळीस वर्षीय
महाराजांकडून सन्मान. दुसऱ्या दिवशी सकाळी हिरकणी गडावर परतलेली पाहून पहारेकऱ्यांना आश्चर्य वाटले.
गोंदियामध्ये आदिवासी आरक्षण बचावासाठी मोठे आंदोलन
नियम तोडल्याबद्दल तिला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर हजर करण्यात आले.
धनगर आणि बंजारा समाजाच्या समावेशाला आदिवासी समाजानं विरोध केलाय.
महाराजांनी तिची संपूर्ण कहाणी ऐकली. एका मातेने आपल्या बाळाच्या ओढीने केलेला हा असामान्य पराक्रम ऐकून महाराज अत्यंत प्रभावित झाले.
शहरातील सर्व मंदिरांना देखील वाघिणीच्या मागणीसाठी करण्यात
त्यांना तिच्या धाडसाचे आणि मातृप्रेमाचे खूप कौतुक वाटले. शिक्षा करण्याऐवजी शिवाजी महाराजांनी हिरकणीचा साडीचोळी देऊन सन्मान केला आणि तिला बक्षीस दिले.
नांदेडमध्ये आदिवासी समाजाचा आरक्षण बचाव मोर्चा काढला जाणार आहे.
तसेच भविष्यात कोणीही त्या धोकादायक वाटेचा वापर करू नये आणि तिच्या शौर्याची आठवण कायम राहावी यासाठी महाराजांनी ती जागा दुर्गम करून तिथे एक बुरुज बांधला.
बंजारा समाजाला मागणी जोर धरू लागली. आता आदिवासी समाजही मोर्चा काढणार आहे.
Hirakani Buruj. आजही रायगडावर तो बुरुज हिरकणी बुरुज या नावाने प्रसिद्ध आहे, जो मातृशक्ती आणि निर्भीडतेचे प्रतीक आहे.
बीड तालुक्यातील सिंदखेड येथील रहिवासी असलेले पाच जिल्हा परिषद सदस्य आणि महायुतीचे तालुका अध्यक्ष यांच्यावर बंजारा बांधकामी दरोडा टाकला.
हिरकणीची ही कथा शिवाजी महाराजांच्या काळात सामान्य जनतेच्या शौर्याचे आणि महाराजांच्या न्यायाचे व कनवाळूपणाचे उत्तम उदाहरण आहे.
या दरोड्यातील दागिने
हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.
गुहागर तालुक्यातील पाट पन्हाळे आणि शिंगा.
धन्यवाद.